स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 60वा आणि त्याचं विवरण. अभंग असा: ज्ञानी बोलिले उत्तम, एका ज्ञाने सर्व जाण, सर्व ज्ञानही बोलिला नाही वर्म उमगला, कासयास ऐसे ज्ञान उगा विद्या अभिमान, वांछी जो तो प्रसिद्धीस आत्मसिद्धी कैसी त्यास, स्वामी माझा शांत राहे आत्मज्ञाने सर्व पाहे, शोध नवीन लाविती पै असमाधानी चित्ती, समचित्त ज्ञानरूप विद्या बाकी त्या अमूप, स्वामी बाळा एक ज्ञान त्याने दिले समाधान. भावार्थ असा, कोणी एक वक्ता पांडित्यपूर्ण बोलला, एका ज्ञानाने सर्व काही जाणता येतं ते जाणा, हाच विषय त्यांनी मांडला. प्रभावीरित्या त्यांनी मांडणी केली, पण या उपनिषद विचारातील वर्म ते त्याला सांगता आलं नाही. असले हे शाब्दिक पंडिती ज्ञान काय करायचं? त्यानं वृथा अभिमान तेवढा वाढतो, फार तर प्रसिद्धी मिळते, आत्मसिद्धी कशी प्राप्त होणार? माझे स्वामी हे अनुभवसिद्ध शांत स्थितीस पोहोचलेले वक्ते आहेत. त्यांना खात्रीचं यथार्थ ज्ञान प्राप्त झालं आहे, ते आत्मानुभवी वक्ते आहेत. काही विद्वान पंडित नवे नवे सिद्धांत शोधून मांडतात, पण त्यांच्याच चित्तात असमाधान भरलेलं जाणवतं. अध्यात्मविद्या प्राप्त झालेला समचित्त ज्ञानरूपच झालेला असतो. ही खरी विद्या, खरं ज्ञान. बाकी दिशाभूल करणाऱ्या अनेक विद्या आहेत, असतीलही, पण त्यांचा परमार्थात उपयोग होत नाही. माझ्या दृष्टीनं पूर्ण समाधान प्राप्त करून देणारं एक ज्ञान सांगणारे अधिकारी गुरु स्वामी स्वरूपानंद हेच आहेत. मला त्यांच्याकडून आत्मज्ञानाची, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. आता याचं चिंतन असं, आपल्याला आत्मज्ञानाची प्राप्ती व्हावी या इच्छेनं नारद सनतकुमारांकडे गेले. मला आत्मज्ञान हवं आहे, ते आपल्याकडून प्राप्त व्हावं ही विनंती त्यांनी सनतकुमारांना केली.
सनतकुमारांनी नारदांना विचारलं, आतापर्यंत आपण कोणकोणत्या शास्त्रांचा अभ्यास केला आहे ते सांगा. त्यावर नारद म्हणाले, सर्व वेद, इतिहास, पुराण, तर्क, गणित, शकुनशास्त्र, मंत्रविद्या, नक्षत्रविद्या, कला यांचा अभ्यास केला आहे. पण या ज्ञानानं मी दुःखसागराच्या पलीकडे गेलो असं वाटत नाही. मला समाधान प्राप्ती झालेली नाही. मला आत्मज्ञान झालेलं नाही. मला आपण कृपा करून आत्मज्ञानाची प्राप्ती होईल आणि माझं असमाधान संपून जाईल अशी विद्या द्या. इतर शास्त्र आणि अध्यात्मदर्शन यातील फरक या कथेत स्पष्ट झालाय. पूर्ण समाधानाची प्राप्ती आणि अज्ञान समूळ नाहीसं होणं हे काम अध्यात्मविद्येच्याच ज्ञानानं होतं. नुसत्या पांडित्यानं हे होत नाही. विद्वत्ता आणि ज्ञान यात खूप फरक आहे. आध्यात्मिक ग्रंथ वाचून अभ्यासून व्याख्यानं प्रवचनं देणारे काही महाभाग असतात, भेटतात. त्यांचा वाग्विलास आकर्षक असतो, पण त्यांच्या वक्तृत्वानं ऐकणाऱ्या श्रोत्यांना समाधान होत नाही. स्वतः वक्ताच शाब्दिक ज्ञानापलीकडे गेलेला नसेल तर तोही समाधानी होत नाही आणि श्रोत्यांनाही तो समाधानी करू शकत नाही. ज्याच्यावर गुरुकृपा झालेली आहे अशा वक्त्याच्या वाणीत एक आगळं तेज, सामर्थ्य असतं. तो गुरुकृपेमुळं शंकारहित, संदेहरहित झालेला असतो. त्याला समाधान, शांती प्राप्त झालेली असते. त्याची अस्वस्थता संपून गेलेली असते. कष्ट करून मिळवलेलं ज्ञान, समाधान, शांतता यांची प्राप्ती करून देऊ शकत नाही. फार तर त्यांना सिद्धी प्रसिद्धी मिळेल. अध्यात्मात ज्ञान शब्दामागे जाणलेले हा भाव अभिप्रेत आहे. ज्ञानयते अनेन इति ज्ञानम. अध्यात्मज्ञानानं सत्य आणि असत्य, शाश्वत आणि अशाश्वत यांचा निर्णय झालेला असतो. त्यामुळं ज्ञानी मनुष्य समचित्त ज्ञानरूपच झालेला असतो. असा अधिकारी सद्गुरू शिष्यावर कृपा करून त्यालाही आपल्यासारखा करू शकतो. गुरु शिष्यातील हे बोलणं, एकपणे एकची झाले, ऐक्यरूपी सम मिळाले, करुनिया सुख उसळले, नाही पण जाऊनी. सोलीव सुख म्हणजे समर्थ अशा प्रकारचं असतं. तो समाधान प्राप्तीचा स्वानंद सोहळा असतो. मामा सांगतात, स्वामी स्वरूपानंद हे शांत स्वरूप, ज्ञानस्वरूप, वक्त्यांचे वक्ते आहेत. त्यांनी मला आत्मबोधाची प्राप्ती करून दिली.
हे होतं 60व्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात 61व्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.